अमरावतीच्या नवीन बायपासवर जिथे रात्रीच्या वेळी गाड्यांची वर्दळ कमी होऊन अंधार पसरतो, तिथे एक गूढ आणि भयंकर कथा रोज रात्री घडत होती. हा हायवे जो प्रवाशांना सुरक्षित प्रवासाची हमी देतो, काही काळ एका क्रूर टोळीच्या दहशतीच्या सावटाखाली होता. राडा गँग असं नाव होतं या लुटारूंच्या टोळीचं, जी रात्रीच्या काळोखात लपून बसायची, आपल्या सावजाची वाट पाहायची. त्यांचा डाव होता अगदी सुनियोजित. शहरातील किंवा ओळखीच्या व्यक्तींना रिस्क टाळण्यासाठी सोडून द्यायचं, पण बाहेरगावच्या प्रवाशांना आपल्या जाळ्यात अडकवायचं. लोखंडी टॉमी, चाकू आणि दोरी यांच्यासारख्या हत्यारांचा धाक दाखवून ते मोबाईल, पैसे आणि मौल्यवान वस्तू हिसकावून घ्यायचे. जर कोणी प्रतिकार केला तर जीवाला धोका हे त्यांना कमी वाटायचा. जणू काही हा त्यांचा नित्याचा खेळच होता, एका थरारक वेबसिरीजच्या कथानकाप्रमाणे. पण प्रत्येक गुन्ह्याच्या कथेला एक शेवट असतो आणि तो शेवट लिहिण्याची जबाबदारी घेतली अमरावती शहर गुन्हे शाखा युनिट दोनने. त्यांनी या गूढ टोळीचा मागोवा घेण्यास सुरुवात केली आणि त्यांच्यासाठी एक अचूक जाळं विणलं. पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की राडा गँग पुन्हा एकदा वडरपुरा बायपासजवळ दरोड्याच्या तयारीत आहे. ही माहिती होती एका मोठ्या ऑपरेशनच्या सुरुवातीची. जेव्हा लुटारू आपल्या हत्यारांसह सावजाच्या प्रतीक्षेत लपून बसले होते, तेव्हा पोलिसांनी आपली खेडी खेळली. शहर गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने, ज्यांना या टोळीच्या हालचालींची आधीच टीप मिळाली होती, वडरपुरा बायपासवर मोक्याच्या वेळी छापा टाकला. लुटारूंच्या टोळीला गाठण्यासाठी पोलिसांनी अचूक नियोजन केलं होतं. त्यांनी रात्रीच्या अंधारात गस्त वाढवली, गुप्तचरांचा वापर केला आणि टोळीच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवली. जणू काही एखाद्या चित्रपटातील थरारक दृश्यच यावेळी उभं राहिलं होतं. पोलिसांच्या पथकाने हत्यारबंद लुटारूंना घेरलं आणि एका झटपट कारवाईत राडा गँगच्या म्होरक्यासह पाच जणांना ताब्यात घेतलं. या कारवाई दरम्यान दोन आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी झाले, पण त्यांचा मुद्देमाल, लोखंडी टॉमी, चाकू, दोरी आणि इतर साहित्य पोलिसांच्या हाती लागला. या कारवाईत पोलिसांनी जप्त केलेला मुद्देमाल हा टोळीचा क्रूर हेतूंचा पुरावा होता. लोखंडी टॉमी आणि चाकू यांच्यासारख्या हत्यारांपासून ते दोरीपर्यंत हे सर्व साहित्य त्यांच्या दरोड्याच्या तयारीचं स्पष्ट चित्र रेखाटत होतं. पण यापेक्षा धक्कादायक बाब होती ती म्हणजे या टोळीतील अल्पवयीन मुलांचा सहभाग. ही टोळी केवळ प्रौढ गुन्हेगारांपुरती मर्यादित नव्हती, तर त्यांनी तरुण आणि अल्पवयीन मुलांना देखील या दहशतीच्या खेळात ओढलं होतं. यापैकी एक आरोपी हा एम पी डी ए अंतर्गत तडीपार केलेला गुन्हेगार होता, जो पुन्हा एकदा गुन्ह्याच्या दलदलीत उतरला होता. एम पी डी ए अंतर्गत कारवाई आणि कायद्याचा दणका. या कारवाईत पकडलेल्या आरोपींवर पोलिसांनी कठोर कारवाई केली.
विशेषतः टोळीचा म्होरक्या, जो यापूर्वी एम पी डी ए अंतर्गत तडीपार होता, त्याला पुन्हा तुरुंगात डांबण्यात आलं. एम पी डी ए कायदा जो एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये लागू झाला, असा कायदा आहे जो सराईत गुन्हेगार, तस्कर, ड्रग्ज माफिया आणि समाजाला धोका निर्माण करणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई करतो. या कायद्याअंतर्गत पोलीस आयुक्त किंवा जिल्हाधिकारी यांना एखाद्या व्यक्तीला तीन महिन्यापर्यंत ताब्यात घेण्याचा अधिकार आहे आणि आवश्यकता भासल्यास ही मुदत वाढवली जाऊ शकते. या प्रकरणात पोलिसांनी या कायद्याचा प्रभावी वापर करून टोळीच्या म्होरक्याला आणि इतर आरोपींना तुरुंगात पाठवलं. ही कार्यवाही अमरावती शहर गुन्हे शाखा युनिट दोनच्या धाडस आणि चतुर रणनीतीचं यश आहे, ज्यांनी केवळ लुटारूंना ताब्यात घेतलं नाही तर त्यांच्या दहशतीचं जाळं उद्ध्वस्त केलं. पोलिसांनी या टोळीच्या हालचालींचा मागोवा घेण्यासाठी गुप्त माहिती काढली, रात्रीची गस्त आणि तंत्रज्ञानाचा वापर केला. त्यांनी राडा गँगच्या प्रत्येक पावलावर नजर ठेवली आणि योग्य वेळी हल्ला करून त्यांना गाठलं. या कारवाईने अमरावतीच्या नागरिकांना दिलासा मिळाला आहे आणि रात्रीच्या प्रवासात पुन्हा एकदा सुरक्षेची भावना निर्माण झाली. एका नवीन सुरक्षित प्रवासाची सुरुवात झाली. अमरावतीच्या बायपासवरील या थरारक दरोड्याच्या कथेचा शेवट पोलिसांच्या धाडसाने आणि अचूक नियोजनाने झाला. पण कहाणी इथेच संपत नाही. या कारवाईने एक गोष्ट स्पष्ट केली, कायद्याचा हात लांब असतो आणि तो प्रत्येक गुन्हेगारापर्यंत पोहोचतोच. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगाल.